रविवार पेठ सोलापूर येथे एक ऑक्टोबर 2025 हजार पंचवीस रोजी झालेल्या पाच लाख रुपयांच्या घरफोडी प्रकरणाचा गुन्हा जेलरोड पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला होता या प्रकरणाचा तपास करून सोलापूर शहर गुन्हे शाखेने फक्त तीन दिवसात गुन्हा उघडकीस आयुक्त एम राजकुमार पोलीस, पोलीस उपायुक्त विजय कबाडे सहायक पोलिस आयुक्त प्रताप पोमन आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने ही कारवाई केली दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे सहायक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने पद्मशाली चौक परिसरात सापळा रचून दोन विधी संघर्षग्रस्त बालकांनी चोरांना ताब्यात घेतले चौकशीत त्यांनी घरफोडीची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून चार लाख दहा हजार रुपये हस्तगत करण्यात आले आहे उर्वरित रकमेबाबतचा तपास सध्या सुरू आहे या कारवाईत सहाय्यक फौजदार शरीफ शेख पोलीस हवालदार वसंत माने धनाजी बाबर पोलीस नाईक भारत गायकवाड पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ येसलवाड कल्लप्पा देकाने संतोष वायदंडे आदींचा समावेश होता जेलरोड पोलीस ठाण्याकडे एक ऑक्टोबर रोजी ख्वाजा डोरलेकर या फिर्यादीने तक्रार आहे की त्यांच्या घरामधून पाच लाख रुपयाची चोरी झालेली आहे अशा फिर्यादीवरून याचा तपास पुढे सुरू केला वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार आणि त्यांचे संदीप श्री डी बीचे प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमने याच्यावर काम करण्यास सुरुवात केली आणि काम करत असताना मिळालेल्या बातमीवरून की दोन विधी संघर्ष बालक ही जे एक सोळा वर्षाचा आहे आणि एक तेरा वर्षाचा आहे ही मुलं मोटरसायकल खरेदी करण्यासाठी फिरत आहेत ही बातमी मिळाली त्यांना आणल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली त्यामध्ये त्यांच्याकडून तपासामध्ये त्यांनी चोरी के केलेली रक्कम म्हणजे पाच लाखापैकी चार लाख दहा हजार रुपयाची रक्कम त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे ही फिर्यादीच्या मुलाच्या ओळखीचेच मुलं आहेत ती त्यांनी ते खेळताना त्या मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन अशा प्रकारची चोरी केलेली आहे प्रोफेशनल चो चोर किंवा रेकॉर्डवर हे कोणी नाहीत परंतु अशा प्रकारे फिर्यादी निष्काळजीमध्ये पैसे ठेवले त्यातून ही संधी मिळाली त्यातून त्या ठिकाणी सोन्याचे दागिनेसुद्धा होते पण ते त्यांनी चोरी केले नाही आणि ही जी रक्कम आहे ती अशी टप्प्याटप्प्याने चोरी केली त्यांनी म्हणजे आज थोडी उद्या थोडी अशा जवळ पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी चोरी केलेली आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे तपास पुढे संदीप पाटील करत आहेत